नमस्कार, मी सौ भाग्यश्री काळे, जनता सहकारी बँकेत वरिष्ठ अधिकारी म्हणून काम करत आहे. RBIने सहकारी बँकांना कॅपिटल रेझिंगसाठी विविध इन्स्ट्रुमेंट्स उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यापैकी एक इन्स्ट्रुमेंट म्हणजे Long Term Subordinated Bond, LTSB. नुकतेच RBIकडून आपल्या बँकेला लाँग टर्म सबॉर्डिनेटेड बॉन्ड संकलित करण्यासाठी परवानगी मिळाली असून आपली बँक दिनांक 1 मार्च 2024पासून ह्या योजनेला सुरुवात करत आहे. या योजनेबद्दल थोडंसं जाणून घेऊया. या योजनेमध्ये कोण कोण सहभाग घेऊ शकतं? या योजनेअंतर्गत बँकेचे सभासद, हितचिंतक, भागीदारी संस्था, ट्रस्ट, त्याचबरोबर हाऊसिंग सोसायटी हे सहभागी होऊ शकतात. मात्र सहकारी बँका आणि मायनर यांना यामध्ये सहभागी होता येणार नाही. या योजनेला नॉमिनेशन फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल असणार आहे. आपण मिनिमम किती इन्व्हेस्टमेंट करू शकता? तर या योजनेअंतर्गत मिनिमम 50,000 व त्यापुढील 10,000च्या पटीत आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. योजनेसाठी लागणारा कालावधी काय असेल? सदर योजना ही 10 वर्षांसाठी असून त्याला 10 वर्षाचा लॉकिंग पिरियड आहे. म्हणजेच बिफोर मॅच्युरिटी आपण ह्या योजनेतून माघार घेऊ शकणार नाही. त्याचबरोबर हे बॉन्ड स्वरूपात असल्यामुळे ह्याला DICGC insurance coverage असणार नाही आहे. या बॉन्डच्या तारणावर कर्जही उपलब्ध होणार नाही आहे. या योजनेमध्ये गुंतवणूकदार मंथली किंवा क्वार्टरली पद्धतीने इंटरेस्ट घेऊ शकतात. आकर्षक असे व्याजदर बँकेने या योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिलेले आहेत. सध्या आपण पाहिलं तर मार्केटमध्ये साधारण डिपॉझिटसाठी 6 ते 7.5 या रेंजमध्ये इंटरेस्ट रेट असल्याचं दिसून येतं. परंतु लाँग टर्म सबॉर्डिनेटेड बॉन्ड या माध्यमातून आपल्या बँकेने अतिशय आकर्षक असे व्याजदर उपलब्ध करून दिलेले आहेत, जे आत्ताच्या इन्फ्लेशनला नक्कीच बीट करू शकतात. लाँग टर्म सबॉर्डिनेटेड बॉन्ड या स्कीम अंतर्गत सर्वसाधारण नागरिकांना 9.25%, ज्येष्ठ नागरिकांसाठी 9.50 आणि 15 लाखांपेक्षा जास्त गुंतवणूक जर केली तर सर्वसाधारण नागरिकांना 9.50 आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 9.75 अशा पद्धतीचे व्याजदर हे लागू करण्यात आलेले आहेत. अधिक माहितीसाठी आपण आपल्या नजीकच्या शाखेत जाऊन संपर्क करू शकता आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त आपण सर्वांनी या योजनेत सहभागी व्हावे. धन्यवाद.